स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सरकारने चार महिन्यात घ्यावं यासाठी न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आता खऱ्या अर्थाने शिंदेंची युवासेना कामाला लागल्या दिसून येत आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा अ, श्रीकांत शिंदे जे आहेत अ, मेळावा घेत आहेत. आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अ, Aniket Mhatre सर, तुमच्या नेतृत्वाखाली आणि श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली आगामी विधान अ, लोक अ, महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने पुन्हा एकदा आपण कामाला लागलेले दिसून येत आहात.
बघा, नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे येत्या सोळा तारखेला सोळा मे रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये संध्याकाळी पाच वाजता युवा सेनेचा एक भव्य मेळावा या ठिकाणी होणार आहे. आणि त्या ठिकाणी जे आहे मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी कल्याण लोकसभेचे आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत ठाणे लोकसभेचे खासदार सन्माननीय नरेश म्हस्के साहेब, महाराष्ट्राचे आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईकजी आणि त्याचसोबत जे आहे नवी मुंबई पातळीवर जे आमचे वरिष्ठ नेते मंडळी असतील ते देखील मोठ्या संख्येने आणि युवा सैनिक जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
अ, कोणता उपक्रम आपण युवा सेनेसाठी किंवा नवी मुंबईकरांसाठी करताय?
यामध्ये युवा सेना आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे आम्ही अनावरण करणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे आहे आपल्या नवी मुंबई शहरातील जे नागरिकांचे मूलभूत सुविधा आहेत, मग ते आरोग्याच्या बाबतीत असतील, पाण्याच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असतील, व विविध मूलभूत सुविधा ज्या आहेत आजही ज्या सुटलेल्या नाही आहेत त्या सोडवण्याचं काम जे आहे युवा सेनेचे माझे सर्व सहकारी मित्र आम्ही करणार आहोत.
अ, सर, आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका चार महिन्यात घ्या असं न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आता खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा अ, शिवसेना कामाला लागले दिसून येत आहे.
नाही बघा, शिवसेना पहिल्यापासूनच जे आहे या ठिकाणी जे आहे ते कार्यरत आहे, काम करत आहे. आम्ही इलेक्शन तोंडावर ठेवून आम्ही कुठल्याच पद्धतीचं या ठिकाणी कार्यक्रम घेत नाही आहोत. आम्ही जे आहे जनतेची कामं करत जात आहोत आणि निश्चितपणे निवडणुका कधीही जरी लागल्या तरी पण शिवसेना ही प पक्ष जो आहे तो आमचा तयार आहे आणि निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकलेला दिसेल.
हे होते Aniket Mhatre यांनी सुद्धा सांगितले, आगामी महानगरपालिकेत निवडणुकी आहेत त्या दृष्टीने शिवसेना युवा सेना खऱ्या अर्थाने काम करेल आणि शिवसेनेचा जाहीर मेळावा जो आहे युवा सेनेचा पार पाडतोय, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अ, तयारीला आता शिंदेची शिवसेना लागले दिसून येते. कॅमेरामन अजित जाधवसह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.